दहशतवादी हल्ल्यानंतर या सगळ्या भागाची Farooq Abdullah यांनी भेट दिलेली आहे. या सगळ्या भागाला आणि दहशतवाद्यांना मोठा संदेश दिलेला आहे. पर्यटक घाबरलेले नाहीत, हा दहशतवाद्यांसाठी सगळ्यात मोठा संदेश आहे. जे लोक भीती पसरवू इच्छित होते ते हरलेले आहेत आणि काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि नेहमीच राहील असं Farooq Abdullah यांनी म्हटलेलं आहे. लोकांना दहशतवाद संपवायचा आहे. पर्यटकांच्या भेटीवेळी Farooq Abdullah यांनी हे मोठं आणि तितकंच महत्त्वाचं विधान केलं आहे. Farooq Abdullah हे काश्मीरमध्ये विविध पर्यटन स्थळांवर आलेल्या पर्यटकांची भेट घेण्यासाठी गेले होते आणि तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलंय. काश्मीर हा आधीपासूनच भारताचा भाग आहे आणि असाच राहील, हे महत्त्वाचं विधान सुद्धा यावेळी Farooq Abdullah यांनी केलं.